सांस्कृतिक क्षेत्रातील मुजरा आता काळाच्या पडद्याआड गेला आहे. सध्याच्या युगात वेस्टर्न डान्स, बॉलिवूड डान्स यांची धूम केली आहे. आपले प्राचीन नृत्य जिवंत राहावे याची दखल घेत धनश्री सामाजिक व सांस्कृतिक प्रतिष्ठानाच्या वतीने मनीष सदानी यांच्या कृष्णानगर Amravati 23 व 24 ऑगस्ट रोजी असा 2 दिवसाचा मुजरा कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेला उत्कृष्ट प्रतिसाद लाभला. ही कार्यशाळा कोरिओग्राफर आकाश बिजवे यांच्या मार्गदर्शनामध्ये संपन्न झाली. आरती बोदनकर, मंजू ठाकरे, सुचित्रा लहाने, पल्लवी वैद्य, शारदा विधडे, पल्लवी पांडे, ज्योती हजारे, ऐश्वर्या मंडगे, अपर्णा वाकोडे, दीप्ती सराफ, रश्मी गायकवाड, कृतिका आगरे, वेदिका शर्मा, विजया वानखडे, अश्विनी निचडे, प्रगती शिरभाते, पूर्वा हरवानी, दीप्ती परमार, पूजा बिजवे, नंदिनी गद्रे इत्यादी कलाकारांनी मुजरा कार्यशाळेत सहभाग घेतला. Uttam Brahmanwale, the sting operation news, Amravati.